भगरीचा भात आणि shengdanyachi amti करण्यासाठी मी चार ते पाच मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता, जिरा, भगर, शेंगदाणे ह्यांना चांगलं मी भाजून घेतलेलं आहे, मीठ आणि तूप. सर्वात पहिले भगरीचा भात करण्यासाठी मी भगर चांगली दोन पाण्याने धुवून घेतली आहे. आता या पाण्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं, यात मी भगर घालून घेतलीये. पाणी जो आहे मी दीड ग्लास घेतलेला आहे. गॅस मी जो आहे मीडियमवर ठेवलेला आहे. आता यात मी चवीनुसार मीठ घालते. आता एक उकळ आली आहे. आता ह्याला मी झाकण मारून दहा मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेते. जोपर्यंत आपला भगरीचा भात शिजतोय तोपर्यंत आपण shengdanyachi amti करायला घेऊया. मध्ये मी तूप घालून घेते. आता यात मी जिरं घालून घेते. जिरं चांगलं तडतडलंय. आता मी यात कढीपत्ता घालून घेते. आता यात मी आपले शेंगदाणे आणि मिरची, जेव्हा आपण शेंगदाणे भाजून घेतले होते ते आणि मिरची ह्याला मी चांगला मिक्सरला वाटून घेतलं. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं वाटताना, हे घालून घेते. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. shengdanyachi amti आपण चांगलं हलवून घेतोय आणि ह्याला मी दहा मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेईल.
शेंगदाण्याची आमटी शिजवताना मी दीड ग्लास पर्यंत पाणी घालून घेतलेलं आणि ह्याला दहा मिनिटापर्यंत आता शिजवत ठेवतीये मी. दहा मिनिटं झालेले आहेत. आपला भगरीचा भात जो आहे तो रेडी झालेला आहे. आता ह्याला मी सर्विंग प्लेटवर काढून दाखवते. भगरीच्या भाताबरोबर खाण्यासाठी shengdanyachi amti आपली आता बनवून झालेली आहे. आता ह्याला मी सर्व करून दाखवते. आपली उपवासाची भगर आणि shengdanyachi amti आणि बटाटे फ्रायची उपवासाची थाली रेडी झालेली आहे खायला.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.